उन्नती सोशल फाउंडेशन आयोजित आदर्श शिक्षक पुरस्कार या कार्यक्रमात आपण आहोत आणि आज माझ्याबरोबर आहेत साहेब.
प्राचार्य प्रेमलाल लांजेवार. गुरुविना न मिळे ज्ञान, गुरुविना न हो जगी सन्मान, तरुण भवसागर तरावया, चला वंदू गुरुराया. ह्या गुरु परंपरेनुसार उन्नती फाउंडेशन या ठिकाणी पिंपळे सौदागर या ठिकाणी शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. हे फार अभिमानाची बाब आहे. शिक्षक हा समाजातील सर्वात छोटा प्राणी आहे. या प्राण्याकडे कोणीही बघत नाही, मोठे मोठे अधिकाऱ्याकडे पाहिले जाते, परंतु नेमका एवढाच धागा पकडून उन्नती फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा माननीय कुंदाताई भिसे आणि आबा भिसे यांना वाटलं की बा आपण ज्या गुरूंनी आपल्याला मोठं केलं त्या गुरूंचे आपण काहीतरी ऋण देण्याचं कार्य केलं पाहिजे आणि म्हणून सरांनी हा एक उपक्रम या ठिकाणी राबवला. जवळजवळ 300 लोक या ठिकाणी सत्कार समारंभामध्ये उपस्थित झालेत. कुणालाही नाराज केलं नाही, भरभरून दान केलं आणि आमचं सुद्धा हृदय भरून आले. आणि म्हणून त्यांच्या मनात अशी कुठलीही भावना नाही की मी हे काम केलं तर मला काही मिळालं पाहिजे, पण आमच्या मनात अशी भावना आहे की आमच्या कुंदाताई भिसे ह्या पुढे ह्या महानगरपालिकेच्या नगरसेवक होत आणि त्यांना पिंपळे सौदागरची पुन्हा सेवा करण्याची संधी मिळो अशी मी प्रभूचरणी प्रार्थना करतो. कुंदाताई, आपल्याला सर्वांचा आशीर्वाद आहे, तुम्ही नक्की नगरसेवक व्हालच. सर्वांना मी अजून आवर्जून सांगतो, सर्वांनी टाळ्या वाजवून एकदा ताईंचं स्वागत करा आणि भिसे साहेबांचं सुद्धा स्वागत करा. मी फार ऋणी आहे.
धन्यवाद सर.